अठराच पडलेत क्रिशला. हा, आव्हाड साक्षी. काय झालं? मार्क अभ्यास का अभ्यास कोण करायचो? हा, गणेश कोकणे, चल लवकर नाव घेतलं घ्यायचं. दत्ता शेळके, गणेश भाऊ कोकणे, काय अभ्यास चालू आहे का नाही? हा. दत्ता शेळके चांगले पडले तुला, सव्वीस पडले, बरे पडले. जयराम माने, जयराम माने, राहून दे, बस खाली तू, तू बस खाली, तुला पेपर जमा करून घेतला. जयराम मानेचा तिकडं. गणेश काकडे, त्याच्या पुढं आर्ले किरण. गणेश काकडे कोण आहे? आर्ले किरण कोण आहे? आर्ले काकडे काय आहे? आर्ले चल ना, थोडे वाढवायचे आर्ले, एकवीस आहेत फक्त. कोळपे अक्षय, एकवीस वाल्याला दणकेतोय मी, पंचवीस वाला आणला एक. कोळपे अक्षय, अरे अक्षय, ज्याला अक्षय नाही तो अक्षय, आणि तुझ्या मार्काला का क्षय लागलाय? खामगळ आशुतोष, खामगळ, चल खामगळ लवकर. समर्थ बनगर, चल पुढं समर्थ बनगर. हा इकडे इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे हो, इकडे हो. लका पहिलवान, तुला तुझ्या तब्येतीवर तरी मार्क पडायला पाहिजे ना, चौदाच मार्क पडले. हे खालचं आहे. हा समर्थ बनगर, तो मार्क वाढवण्यास काय समर्थ दिसा नाही मला, नुसतं नाव समर्थ. सतरा मार्क पडले तुला, सतरा. ओम झगडे, अय ओम झगडे, तुला मराठीत टाक म्हणलं ना, ओम झगडे. हा तू फक्त अभ्यास कर, झगडे करू नको. खंडेकर इंद्रकुमार, चांगले पडले इंद्रकुमार सिंह, पंचवीस मार्क आहेत तुला. सुदर्शन काय मदन, बस खाली, बस खाली. मला का तू काय एवढं सगळे मार्क तर दणकून पडले ते. समर्थ पवार, समर्थ, ज्यांची नावाशी स्ट्रॉंग आहेत ना, यांना काय अवदशा झाली, यांचं नाव समर्थ हा आणि मार्क पाडण्यात असमर्थ. अकरा. उमर नांगरे, अमर अमर नांगरे, चल अमर नांगरे, नाव पा कशी इथं समर्थ अमर. हा आजच आलाय होय, आजच आलाय, कुठून आलाय? हा कशाला आलाय? अभ्यासाला ना? हा अभ्यास करायचा बाबड्या. सचिन टकले, चांगले पडले, तेवीस मार्क आहेत तुला. अभि गायकवाड. एकामेकात बघून लिहिलं का तुम्ही? खरं म्हणा, दोघांना एकाच बघून लिहिलं काय? पुढं म्हणजे तुम्ही दोघं, मग तुला बी तेवीस आणि त्याला तेवीस. हा ना, तू बघून लिहिलं काय ना उद्याच्या टेस्टला. देवकर जयदत्त. पहा नाव किती भयानक आहे, किती स्ट्रॉंग नाव आहे जयदत्त. हा, अरे दत्ता तुझा थोडा जय होऊन दे ना, आठच मार्क पडलेत का काय करा. सुयश, सुयश मेत्रे. पहा सुयश, अरे तुला इथे यश येऊ दे ना, चौदाच मार्क आहेत. करण, करण आपले करण आहेत काय? करण तुम्हाला शुभ आकडा मार्क पडले, शुभ आकडा. नाही इकडे आले हे आजच आलंय हे हे मागच्या महिन्यापासूनच आहे, दिवाळीनंतर आजच आलाय का? शुभ आकडा सात सवासण्या सात जणी असतात तसं सात सवासण्या नाही का जेवायला घालत आपण. सुदर्शन सोनवणे. काय ह्याचं बी नाव सुदर्शन. मार्कात काय चांगलं दर्शन भेटा नाही तुझं. हा एकोणीस. कांबळे प्रदीप, कांबळे प्रदीप. हे प्रदीप तुझा दीप काय इजला काय? हा त्याला कसं काय करतोय? हा एकोणीस आहे. प्र प्रणव पाटील. ए प्रणव, हा भरवशाच्या म्हशीला पान का? प्रणव तू प्रणव होय, कुठला का मोबाईल? आठच मार्क आहेत तुला. काजल ज्ञानदेव गिलची. काय गिलचे कोण आहे रे काजल? चल लवकर यायचं पोरींनी फास्ट. अलकेश तांबे, अलकेश तांबे, अलकेश तांबे तू आहे का? काजल किती मार्क आले तुझे? तर अकरा. आकाश तांबे एकोणावीस. टकले मंगेश आता झालं नाही एवढं नव्हे अठरा. सव्वाशे ज्ञानेश्वर, सव्वाशे. तुला सव्वाशेला मार्क निदान शंभर तरी टक्के पाहिजे. सव्वाशे आडनाव आणि मार्क चौदा. हा सागर गलांडे चांगले चांगले हसता काय? तेवीस मार्क आहेत सागर तुला. कुमखोल विजय ए चांगले मार्क आले तुला, पंचवीस मार्क आले. रायकर प्रथमेश रायकर कुठाला जाय रायकर तू? हांगेवाडीला. कला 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 कला. प्रथमेश तू प्रथमेश नाही, तू शंभरेश झाला पार. मा मार्काच्या बाबतीत एक अंकीच मार्क पडले तुला, नऊच. ढेकळे तो तेजस भापकर पुढे चला. तेजस ढोकळे, आदित्य भापकर, ओम ओम माका काय? अरे ढेकळे काय बारा वाजले तुझे मार्काचे, बाराच मार्क पडले. भापकर तो एकाने वाढला तेरा. हात हात पुढे, हात पुढे दहा भरले. दुसरा आदित्य भापकर, तुला खतरा सतरा. ओम काय मदन, बस बस खाली तू बस.